संपूर्ण राज्यातून आलेले मराठा समाज बांधव भगिनी यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी पाच दिवस या ठिकाणी आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्याबद्दल सरकारने देखील सकारात्मक भूमिका घेतली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी स्वतः अजितदादा, आम्ही देखील या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय पहिल्यापासून सकारात्मक होतो आणि या बाबतीमध्ये निर्णय घेऊन तो कायद्याच्या चौकटीत बसला पाहिजे, टिकला पाहिजे, नियमामध्ये बसला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला आणि यासाठी एक मंत्रिमंडळाची उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपण केली होती आणि त्या कमिटीने देखील, त्या समितीचं देखील मी अभिनंदन करतो. सर्व मंत्रिमंडळातील त्यांच्या त्या कमिटीतल्या सर्व मंत्र्यांचंही अभिनंदन करतो. तिथे उदय सामंत पण आहेत, तिथे त्या कमिटीत होते. आज प्रताप सरनाईक देखील तिकडे व्यासपीठावर होते. या सर्व लोकांचं समितीच्या देखील अभिनंदन करतो. एक सर्वकष चर्चा करून एक मोठा निर्णय, चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामध्ये हैदराबाद गॅजेटियर आणि सातारा गॅजेट लागू करणं या मागण्या होत्या आणि त्यामध्ये एकच होतं की सरकार जे आहे पूर्वी सकारात्मक होतं, आजही सकारात्मक आहे आणि उद्याही सकारात्मक राहणार आहे. हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भातलं किंबहुना प्रमाणपत्र मिळणं अधिक सुलभ होणं, सोपं होणं या बाबतीमध्ये निर्णय होणं आवश्यक होतं अशी त्यांची मागणी होती आणि त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या जी आरमध्ये गाव असेल, कुळ असेल, या गावातल्या आणि नातेसंबंधातल्या कुळातल्या कुणाचंही कुणबी प्रमाणपत्र असेल तर तो आधार धरून ज्याला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्याने अर्ज करावा आणि ॲफिडेव्हिट द्यावं आणि त्याची जी काही चौकशी आहे, आपण पूर्वी जसं प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया आहे, नियम दोन हजार बारा यामध्ये जे काही गृह चौकशी म्हणजे चौकशी करणं त्याचं, यासाठी त्रिसदस्यीय देखील समिती आपण गठीत केली. ते अगदी अगदी बॉटम लेवलला, अगदी खालच्या पातळीवर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी अशी त्रिसदस्यीय कमिटी गठीत केली. म्हणजे अगदी खालच्या पातळीवर जाऊन त्या अर्जदाराच्या बाबतीमध्ये व्हेरिफिकेशन करणं आणि त्याला तात्काळ कुणबी प्रमाणपत्र इश्यू करणं. त्यामुळे नक्कीच यामध्ये मराठा समाजाला फायदा होणार आहे. सातारा गॅजेटच्या संदर्भात थोडा अवधी लागणार आहे आणि तोही त्यांना सांगितलेला आहे. आणि त्याचबरोबर इतर म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मागणी जी होती, जी हैदराबाद गॅजेट लागू करणं, ती त्याचा जी आर आमच्या सरकारने आज काढलेला आहे. यामध्ये मी सगळ्यांचंच ज्यांनी ज्यांनी आपली कायदेशीर सल्ला दिला, आमचे एजी असतील, त्याचबरोबर इतर जे काही यामध्ये कायदेतज्ञ असतील, या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद दिला पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आणखी मागणी जी होती की जे ज्यांचा या आंदोलनामध्ये मृत्यू झालेला आहे त्यांना देखील जो काही जी मदत द्यायची आहे ती देखील देण्याची मागणी होती.